तर बीड हत्याकांड प्रकरणी एसआयटी चौकशी होणार असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. फडणवीसांनी ही घोषणा केली आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी या संदर्भात मागणी केली होती. सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी बीडमध्ये हत्या झाली होती आणि या प्रकरणी एसआयटी चौकशी करणार असं फडणवीसांनी म्हटलंय.
बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे, अतिशय निघृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलं आहे. तीन आरोपी सापडले आहेत, चार आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. Special S I T constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत.